मोळ्या बांधायला होय हो तुम्ही?
मोळ्या बांधायला.
मोळ्या बांधायला, मोळ्या बांधू नका ना, जेवण करा आधी. आव.
या ना, या ना, सगळे या ना, तवर बांधायला ना.
तो गेला तिकडे बाहेर. तुम्ही असे काम केल्यावर आम्ही काय करावं, होय का दीदी?
बांधा मग दोन दोन मोळ्या तिथे.
काय दीदी?
ते आले जीव.
<laughs> चल चल.
आव. काय म्हणते?
ते संगीत तिकडे तोडायला लागलाय, त्याला आवाज मारा ना संगीत. चल ना,
ए, चल रे, चल भाकर खायला.
चल भाकर खाय चल. देवी आला पुढून बी आला एक वाघ. तू सगळ्याच्या आधी भाकर खाय गेलता बरं. तुम्हाला दम कसा नाही हो मालक?
का रे?
दम कसा नाही म्हणलं तुम्हाला?
काम उरकायचं असतं काम.
हा
सांगता का तोंडानं की करा म्हणून, करा जाऊ नका.
बघ की,
अंगाला लागाय तरी पाहिजे की दुसऱ्या माणसं.
बघ की,
दुसऱ्याच्या माणसाच्या कमान लागत नाही अंगाला.
मला नाही वेळ माहिती लागत. तुम्ही काम करायला लागले की मला कसं तरी होतंय मला.
उरकान काढा ते भाकरी खाली.
काय काय देऊ?
वैत वैत
हा धर धर. काय केलंस, तोडलंस का काय त्याला? मग
ते आहे की ह्याच्यावर.
आता काय करायचं?
आता होईल, आता तुम्ही गाडी भरायची, मी गप्प बसणार.
बेल्टान काय बेल्टाने गाडी भरतोस का काय तू? अय्या, राहू द्या ना, खायची असली भाकर तर खाणार तर जाऊ द्या आम्हाला मोळ्या बांधायला.
काढा ना खाली काढा. तुम्ही काम करणाऱ्या माणसाला गाडी येतात बघा.
म्हणजे तुम्ही काम करा ना, आम्हाला एक दुसरे काम सांगा.
आता भाकरीचं तरी आणा ना.
काय कुठं जायचं काय? हे इथं भाकरीचं हे बैलगाडीमध्ये इथून इथं टाकायचं.
हात तिला पण हात लावल्याशिवाय खाली येईन का ते?
आम्ही घेतात ते, तुम्ही पाण्याचं आणा ना पलीकडं, तिकडं आहे.
कुठे पाण्याचं आहे ना?
तो का ते कसा बसलाय?
संगीत उठ रे, आण आण पटकन.
मला काम सांगतो का तुम्ही?
कोणाला सांगायची?
मला मला
तुला शाळा शिक म्हणलं तर शिकला नाहीस तू शाळा,
पळून आलास
पळून आला शाळामधून जाऊन. हा
जण आम्ही कुठे चाललो होतो पळून.
बघा ना, त्याला शाळा सोडलं तर पळून आला महाग. म्हणला ना, म्हणला मी नाही शिकत शाळा, म्हणला महागारी चाललोय म्हणला मी.
मस्त खाया पियाची सोय होती.
ह्याला बी टाकलं होतं तर ह्याला काय केलंय, 12वी शिकलाय आणि घरी आणून ठेवलाय पेपर. काय असतं रे तसलं पिशी कमून घरी आणून ठेवलास?
लॅमिनेशन करून वेडेपणा.
बिझनेस करायचा, कायचा बिझनेस करायचा होय रे? कायचा बिझनेस करायचा?
बिझनेस बता की नाही किया. सांगून बिझनेस कधी होत नाही, बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखव.
ऊस तोडायचा बिझनेस चालू केलाय तुम्ही भावा भावाने.
हा उरका उरका उरका, लगून होत आहे पुन्हा.
तुम्ही बांधा मला, आम्ही उरकितात. हा बांधा,
खा येडे वाकडे येडे वाकडे दोन दोन घास खा. चला
वाकडे खा घास, नाही तर मोळ्या बांधित बसा तशात, काय घेणं देणं
10 मिनिटात गाडी भरायची, 10.
आहे का नाही? 10च मिनिटात गाडी. आता कसं वाटतंय? आता कसं वाटतं ऊस तोडता नाही? चांगलं वाटतंय? आणि शाळात म्हणलं की नाही, ते अजून बी 10च म्हणताय आजार आहे, शाळेत नका म्हणताय अजून बी.
एक मुळी कमी पडली बघ.
मग आता तरी म्हणताय का बाबा शाळा शिकलो असतं बरं झालं असतं, ऊस तोडायची पाळी ना.
एखाद्याला आवड नसते रे म्हणे.
मग तुला नव्हतं का ठेवलं? तुला ठेवलं होतं तर दुखणं काढून घेतलंस की बाई?
<laughs> वाळून गेली ती.
हा दुखणं कोणी काढून घेतलं होतं?
पण मी माघारी आलते का?
मग मरायच्या मागे घालतीस की तुला कसं ठेवायचं होतं? डॉक्टरने सांगितलं हिला काही हे करू नका म्हणून, खाया पियाला टायमाला द्या. मग जावं लागलं तुला घेऊन. एक ताराचे एक लेकरू आहे का?
आम्ही आलो की लगेच, आम्ही आलो की लगेच सरोवरला आली. दवाखान्यात जायची पाळीच नाही आली.
बघा ना.
लाडाची लेकर येते.
हो, तुमच्याच लाडाचे तर माझ्या नाहीत, माझ्या लाडाचे असले रडकी शेंबडे.
काय करावा? हा वाडा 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 पटकन.
हा खा खा खा.
राहू दे आता त्याला, हे करून रिबेट मारावं लागेल तिथून तोडायचा. किती काय मग पुढं किती काय बघू दे. जाते.
पुढचं सगळं बरोबर आहे त्याचं, हे तुटलंय, तोंड तुटलंय.
टप्पू टाकला की का नाही?
हो.
कोणाला हाणलंस? हे काय येडगिड झाले का काय की? घे पाणी. अरे हो, हजार बस बसा इथं.
पप्पा पाण्यापाशी असते.
नाही बाबा, मला नका पाण्यापाशी सोडा.
अरे बसा हो इकडून तुम्ही.
चारच पप्पा बसतो.
हो ठेवा.
हा उरका बरं, उरका उरका, सोडा.
उठून बरं आहे तू, उठून बरं आहे.
बेल्ट नाही ते बराबर नाही रे. बेल्ट संगीत तुझ्याकडे आहे का बेल्ट?
बांधून टाकलं,
आहे की तुझा कमराचा
बरं
बांधून टाकलं.
बेल्ट.
दाखव.
घ्या ना, घ्या ना हे मालक, घ्या ना पाणी.
काय घालीत नाही तर.
हे हलकं लई लागायले, काय आणले का नाही याच्यात?
हो, माझ्याकडे बी हँड राहते हो.
हा दो हाता खाना खाना.
मोकळे डबे. अगं माय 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 माय, आता तर हुसळच आहे बाबा.
हा नाद करायचं ना हुसळ तर दाखवा हुसळ खायला हुसळ. ह्याच्या उघडा, ह्याच्यामध्ये काय बघ.
बया
हे त्याला एअर धरलाय, काढ रे तेवढं. हं.
एअर धरला पाणी कुणी उपशिले त्याच्यामधलं?
कुणी काढलंय पाणी?
दीदीनच उपशिले.
सपक डाळ आणली हो आज तू. संगमची आवडती.
भात नाही.
बरं, मी आता कॅडामधलं घेतलंय की, मी आता कॅडामधलं घेतलं.
ओलीच आणले. हा पाणी
कुंकड कोणतं
ताकद लागते त्याला, ताकद. सरक बाजूला
ताकद लाव की तशी करू नको.
हा, तर त्यांनी उघडलं होतं त्या दिवशी.
बोलत नाही.
सरक.
बघ कसं बोलतो.
ओ
त्याला ताकदच लागते भाऊ,
म्हातारा माणूस झाले ते उघडायला तर तुम्हाला उघडाना गेले.
कोण म्हणेन म्हातारं?
हा तुम्ही
ते आले
ताकदच लागते त्याला.
म्हातारे व्हायला
आले नवतर नाही तर मला माझ्या पप्पाला म्हातारं म्हणायली.
हा द्या बरं, चला
लय बापाच्या मायाची झालीस. आणि इकडे
पाणी देणार ना.
ह्याच्यात टाक बरं.
धुवा आता दराज किती काय धुवा आता इकडे तिकडे कोणी इकडे कोणी तिकडे धुवा.
उरका बरं, उरका उरका. हा हुसळ खा, काही कोणी सपक वरण खा. लय भारी आणलंय सपक वरण आज.
आज लय आटा मानलंय का लय मोठं करून खायला.
मला काय बी दे.
दे तुकडे दाखवते आतले.
नेसतो वास घेऊनच पोट भरलं मग.
हा जा मग आता मोळ्या बांधायला. उठा.
नाही, दोन चार घास खातो ना.
बोलला तसं म्हणल्यावर माणसाने राळ्या भाजी बाजरीचे भाकरीचे वाळले तुकडे
मीठ टाकलंय का त्याचं? मीठ टाकलंय का? मीठ तेल लय भारी लागत आहेत.
मीठ, लसूण, कोथिंबीर,
कोथिंबीर बी टाकली का?
तेल, पाण्याचा तुकडा.
त्याच्याने चांगली 20 रुपयाची कोथिंबीर घेतली होती वाटत.
संपली रातीच गेली की.
आहे, मला बी पाणी दे ना.
खार का म्हणून आणलं ह्या बस
खार
गद्दारी केली तुम्ही.
मग सोन्याला कारखाना मानवतोय बरं. रत्याला बुलडरच झाला, बुलडरच झाला बैल.
हा
खायला भेटलं की राहते की राहते, नाही खाल्लं तरी बी राहते.
त्या शेंगा टाकायचं का भुईमुगाच्या त्यात?
सोन्याला मानलंच राहत्याला.
भात मिरची बी आहे रे.
गुन्ह्या तर संडास लागली ती गळाला होता गावाकडे संडास नाही.
भाकर खायची बघा, भाकर खायचं काय बी नाव टाकायला.
आज तुला तर सांगितलं त्याला आम्ही काय करावं टाकायच्यात.
हा शर्ट लगेच बदल.
आता कसं राग आला बरं, पटकन घ्यावं वाटलं. नाही बाई, पुन्हा ते मोबाईल खाली काय भाकर नाही त्या बापाला सांगून ताना लागून तर डाळ कशी झाली.
बाबू कष्टाचं काय तर रुबाबात राहायचं, कळलं का?
मग काय म्हणते, कष्टाचं खायचं आणि रुबाबात राहायचं.
मग काय म्हणते, आज कष्ट काय हे बघा, हे कष्ट.
पलीकडला रोबाब दिरे.
हम्म.
कोणता घुगरं द्यायच्यात?
कष्ट केले का
नाही हे तर टाक रे तुकडे, दे ते तुकडे टाक ना, कसं झाले बघू दे.
प्लेट टाक दे, प्लेट काढ.
बाया बाया मध्ये कस्टम कशा आहे
हा
वाळलेले तुकडे
म्हणजे म्हणा केले का फ्री फायर.
हम्म.
धुवा ताट.
आई.
काय
तोरी आई.
आईची तोरी तुला काय वर कर संगीत, वर कर. त्यांची गाडी भरत आली शेजाऱ्याची आपल्या, वेडवण करून.
भरत आली होय रे, अजून भरली ना, पावापासून भरली होती,
हा मग भरत आली गाडी,
त्यांचा कोणी नाद करा.
आल्यापासून भरली
आल्यापासून भरते ते, त्यांचं भरायचं झालं माहिती का?
एकच गाडी.
हॅक करायचं
काय कसं बोलत रे, घेते तुकडे टाक पाणी.
कोणती हे बोंडल निसतं होय वरलं कातड
अगं बाई, ती पिशवी तिकडे ठेवली आपली,
कोणती
दुसरी पिशवी.
मोबाईलवरती.
अंधवर जाऊन बघतो
राहू द्या, काय नाही त्याच्यामध्ये, राहू द्या. तिकडे जायचं की आपल्याला, जायचं तिकडं.
जायचे
ते म्हातारा वाड्याच्या नादामध्ये त्याला ते आपलं भाडं घेऊन घेऊन पळायचं पडलंय.
घेऊ दे, घेत असते एखादा वेळा, एवढं काय ताण घ्यायचं, जनावराची वैरण असते.
आपल्या कशी गावाकडं हाल होते वैरण.
आणि तोंडाला माझ्या पुढं आला मोठा लट, माझ्या जेवता सुद्धा येईना गेलं. वरी बघते जेवण करताना जुने माणसं अशीच जेवत होते म्हणून खाली खालून. जुना आहे माझा आजच सासऱ्याचा पंजच सासऱ्याचा पंजच सासऱ्याचा सासरा आलेला आहे.
पानसर
मला सांगा किती पिढीचा असून ह्यो?
100
लांबच्या पिढीत नेऊन घातला आपण तो.
माझ्या आजच सासऱ्याचा आजच सासऱ्याचा आजच सासरा तिसऱ्या चौथ्या पिढीतला ह्यो आहे का नाही रे? मला वरी मुटकं करून जेवायचं त्याला नाही येत, खाली मुटकच खाली मुटकं जेवत आहे.
आणि मी पंचा आहे.
पंजा आहेस तू? कोणचा असला काय पायाचा पंजा काय?
हा पायाचा
आणि ही पजी
आणि ही पंजी काय अकबर आहे,
दाखण्यात आहे.
दखण्या पायाची पंजी होय का? बस दिदे पाणी घे ना. दिदे मार खायचं करू नको बरं का.
आणि मी बसलो ना पाण्यापाशी, का म्हणून वाढायली? आधी तर फोड आलाय तोटाला, लय वाढायला जोर आला तुला. काय तर माणूस गप बसतच नाही, लंगडे ते लंगडं गाव खरी चरत नसतं, त्यालाच म्हणते बघ. धर.
आपल्या सोन्यावानी काय ते बी लंगड वतन डोंगर नाक ताणी ते पळतोय मी त्या माग, थांब सोन्या थांब.
काय तर नाही सोन्याला का
पुन्हा मग गुन्हे काढला की निघला वाटानं घरच्या. त्यावर लय ताणलं मला त्यानं.
त्याला येड आले खूप गोड चलत होती.
अजून काय करीत वळते
दिदीला जेवायचंच नाही काय की दिदी तिकडेच बघायला लागली. बस तिला देणार नाही ती. मी तिची भाजी गिरी संगी सोड.
हा त्या शेंगा दे की का त्या पाणीतून काढी ना शेंगा
इकडे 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 बघ.
जपून ठेवायला, दोन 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 खायला
काढून ना.
दिल्यात बागा दादा भाजल्यात राव, भाजल्यात राव, त्याच्यानंच द्याय ना भाकर वरण घ्या
वरण टाक कर. हे देऊ का? वरण टाकू तुला? वरण टाकू
मी वापस येईल.
का मग?
खान तेवढं खाल्ल्यावर खान
ते वरणामध्ये मिसळलं तर काय जमायचं नाही का? काय होतं या?
ए, मला वरण द्या ना राव कोणतरी.
टाक.
का म्हणून दिलं त्यांना वापस?
मला भूकच नाही ना म्हणून माझा.
अरे वाढ की रा.
काय थोड बाई
काय बी वाढ बरं.
2000 फॉलो झाले आहे माझे,
तुला तीनदा मला पाणी दे ह्याच्यात पिरळ धुवायला.
2000.
वाढ ना तसंच जाऊ.
हॅकर
आता काय करावा?
धर बाय.
मोबाईल ठेवा आता भाकरी खा गुन्हाने गुमताने ठेव.
अरे अरे फाटली भाकर तुटली ना माझ्या हातातून.
बरं
संगीत भाकर खा रे,
जेवण करायचं बाबा.
आय वाढ की रा. आम्हाला म्हणतो मोबाईल बघू नको बघू नको, आम्हाला भात दे ना.
बाबाने घेतलाय मग.
तुला मगाच मला ह्या प्लेटीमध्ये द्यायचं काय हे द्यायचं कधी काय द्यायचं?
दे ना मग. काय काय केलं डाळ दे म्हणले ना.
डाळ द्यायची.
त्याला डाळ कशा द्यायच्या, टोप नाही द्यायची का?
ती प्लेट जास्त टाकते.
बस बस बस.
बस काय बघायचं आता तुमच्या पुरतं
बस बस म्हणत नसतं. हा.
अरे आले वाडी तेव्हा
नाही बघ तुमचं झालं की मला बी टाक उलचे तुकडे तुकडे टाका ना मला भविष्यात
आता कोणाला नाही का पाहिजे डाळ?
तिकडे कमी पाला जास्त दिसायला.
तुकडे. तुम्ही पाला जास्त दिसायला पाला काढून खायचा म्हणून असं.
तुला खायचं ना तुकडं, मी खातो.
कालवा कालवा करून खातो.
रानातलं जेवण जातंय बरं घरी कोत असलं.
मग तर मला लई.
तुकडे घे मोठे.
काल आम्ही घरी आला होता.
तुकडे घे.
अरे तुकडी दे बेटा.
मी जेवलं नाही रात्री ते सकाळी सकाळी तुम्ही नुसतं चहा प्याला, डायरेक्ट रात्री जेवलो.
पिशवी दे उचलून. काल आम्ही घरी आला होता, 9 वाजेपर्यंत लेकरं उठलेच नव्हते. 9 10:30 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत उठलेच नव्हते ना.
10.
आज 8:30 वाजले तर 8:30 वाजता ते जेवण. त्याच्यामुळे म्हणते कामाला जा आणि काम करा, काम करून माणूस पोटभर खातोय.
ठेवलं एवढं सोड.
तेवढी मोठी खातीस का?
अहो बाबा, हे धरा ना, धर धर बाया, धर धर.
तू तेवढे खातो.
तू कधीतरी येणारच मग त्यात तुला सांगते.
काय रे तिथे लेकर.
अहो क्यू देत नाही ना आणला मग टाकू टाकू खाते तर.
आता तिच्याच आहे आणि तीच म्हणते क्यू द्या येत नाही ह्यांना.
अरे मग मला काढून ठेवलं होतं आहे, त्याला द्यायला होतं.
अरे बाबा टायमाला पाहिजे माणूस, तेव्हा भेटत असते.
काय नाही भेटत.
हम्म.
म्हणजे मी काम सोडून टायमाला येते तिथं.
हम्म.
धुणं धुवले होते मी.
मग काय
मग काय तो खाल्लं असतं, मोठ्या भरून खाल्लं.
पैसे.
मी म्हणलं तरी त्यांना पिऊ द्याय नाही बाबा, धर थोडंफार तरी.
नाही म्हणलं वाटोळं होईन
शिवदया यायला माणूस ठेवतो बहिणीला.
बहिणीला ठेवावं लागतं, बहिणीला टाकून खावं नसतं भाऊ, माहिती आहे.
खाल्लं.
बहिणीचं हिस्सा
हे तो लय आहे, बहिणीचा हिस्सा सध्या खातो या. तुम्ही खाल्ला का कधी बहिणीचा हिस्सा?
आपल्याला नाही तर काय खावा कोणाचा.
मग तुम्ही कोणाचा हिस्सा खाल्लाय?
माझा हिस्सा मला सरा ना, बहिणीचं नाही हिस्सा खायला.
माझा हिस्सा मला भेटला नाही.
माझाच हिस्सा मला भेटला नाही का?
माझा हिस्सा मला भेटला ना. बरं बहिणीचा कावा खावा.
तर बहिणीचा खावा खाव. आणि आता
आता आहे देवाच्या दयानं सगळं आहे,
आणि
देवाच्या दयाने आहे का स्वतःच्या कष्टाने?
कष्ट तर आहे तो, पण दुवा बी पाहिजे ना. देवाचा आशीर्वाद असल्याशिवाय काही नाही होत कुठे.
तेवढं आहे, देवाचा आशीर्वाद आहे तर देवाला म्हणा माझ्या तोंडातले पुढे राहू द्या.
राहते राहते ना, राहते ना.
हा, तोंडातले पुढं मग भाकर सध्या खाता आहे ना. माझ्यामुळे तुम्हाला सगळ्याला सबक करून आलं माहिती का खायला.
काय नाही भारी लागायला.
भारी भारी.
भरलं का?
कशी भाजी.
नमस्कार, आजचा सगळा ब्लॉग कसा आला तर नक्की सांगा, लाईक करा, कमेंट करा. बाय बाय, भेटू उद्याच्याला.